सो हॅलो गाईज, स्वागत आहे तुमचं खानदेशी पियूच्या ब्लॉगमध्ये. आवाज तर तुम्हाला माझा दिसत असेल, आवाजावरून कळत असेल की मला सर्दी झाली आहे. आणि मला एकदा सर्दी झाली ना जातच नाही लवकर, त्यामुळे सर्दी झाल्यावर मला रील्स काढायला पण खूप प्रॉब्लेम येतो, कारण सगळं रील्स माझ्या आवाजावरच असतात, व्हॉइसवर असतात, त्याच्यामुळे खूप प्रॉब्लेम येतोय. आमची सँडी बघा काय करते. सँडी, ओ सँडुआ, ओ सँडुडी काय करते? सो आत्ता आले मी मैत्रिणीसोबत लॉंग ड्राईव्हला. <laughs> तिने गाडी घेतली तर ती बोलली चल माझ्यासोबत. तर खूप छान अशी गाडी चालवते ती आणि वातावरण पण खूप भारी होतं. तर मग एक रील काढला मी, मस्त असा रील आलेला आहे आणि गाडी पण ती खूप छान चालवते, मज्जा आली आज. इथे आमच्या किट्टू बेबीची तयारी चालू आहे, सांताक्रूज बनवतोय त्याला. म्हटलं ख्रिसमस येतोय तर त्याला थोडंसं तयार करूया, पण कुठे काय किती वळवळ करतोय.
कपडे घाला छान छान. उघडा बसलाय, काय वाटतं का तुला?
डेकोरेशन काय करावं सुचतच नव्हतं, कारण हा पण व्यवस्थित राहत नाहीये, वळवळ चालू आहे त्याची. फोटो तर एक पण फोटो त्याने व्यवस्थित काढू दिला नाही, त्याच्यामुळे बहिणीने एक पण फोटो त्याचा अपलोड केला नाहीये.
आ बिलू, आ बिलू, काय झालं मा?
इथे मम्मी आले किट्टूला भेटायला. दोन महिने हा तिच्याकडे होता, दोनच दिवस झाले माझ्याकडे येऊन, तरी तिला राहवलं नाही, लगेच आली भेटायला.
आयज आयज
आणि मी इतक्या वर्षापासून भिवंडीत राहते, किती मोजून पंधरा वीस मिनिटं किंवा अर्धा तास लागत असेल यायला, पण कधी आली नाही भेटायला.
कोणती बाबू काय बेटा, यो मावशीने मारलं तुला? हो, मम्माने मारलं का मावशीने मारलं सांग बरं मला, कोणी मारलं?
आणि याला भेटायला लगेच पळत आली. आणि येताना तर काही काही घेऊन आली, जशी काही पोरगी दहा कोसावर राहते असं घेऊन आले. हे बघा गाजरचा हलवा, खारीक, काय आणले, मच्छी आणले, मच्छी आवडते म्हणून मच्छी घेऊन आलेली आहे. हे कुरमुरे पोरांना खायला, हे बोंबील, झिंगे, हे एवढं काय काय घेऊन आले मम्मी.
Orange juice.
बापरे, एवढे ऑरेंज. श्रीचं काय बघा चाललंय, श्री फ्रूट लवर आहे माझा, त्याला सगळे फ्रूट आवडतात.
श्रीला ऑरेंज आवडतं ना? हम्म, म्हणून ऑरेंज ज्यूस बनवायचा आहे श्रीला. किती मेहनत घेतोय श्री. <laughs> झाले.
इथे मी डिंक तळते आहे. डिंक तळते म्हणजे मी लाडू बनवते आहे, मेथीचे लाडू बनवते. आता माझी बहीण बाळंतीण झाली आहे, बाळंतिणीसाठी मेथीचे लाडू चांगले असतात, खास करून डिंक वगैरे टाकून ड्रायफ्रूट्स वगैरे सगळं कसं जे बाळंतिणीसाठी आवश्यक असतं ते सगळं मी या लाडूमध्ये टाकलेलं आहे. हे बघा डिंक असा फ्राय करून घ्यायचा आहे मेथीच्या लाडूंमध्ये, छान असा क्रंची भाजायचा आहे त्याला, म्हणजे नाही तर तो असा वातडा राहतो. इथे गव्हाचं पीठ भाजून घेते. आपण जे रेग्युलर दळतो ते नाहीये हे, थोडंसं ना असं जाडं मोठं ते दळायचं, म्हणजे लाडूमध्ये छान लागतं. गिरणीमध्ये दळायला टाकताना त्यांना सांगायचं लाडूसाठी पाहिजे, मग ते दळून देतात. आणि असं ब्राऊन कलर येऊसपर्यंत त्याला टाकायचं आहे, त्याच्या तुपामध्ये प तुपामध्ये परतवून घ्यायचं आहे. मी तूप घेतलं होतं इथे, छान असं त्याला ब्राऊन कलर येऊ द्यायचा आहे. डिंक पण मी असं छान फ्राय करून घेतलेला आहे, हे बघा.
हे मेथीच्या लाडूसाठी लागणारं साहित्य आहे. खारीक आणि खोबरं मिक्सरमध्ये वाटून बारीक केलेलं आहे. ड्रायफ्रूट्स पण वाटलेले आहेत आणि हालीम आणि खसखस जी आहे ती भाजून घेतलेली आहे चांगली. मेथीचे लाडू बनवते म्हणजे मेथी तर त्याच्यात लागणारच, पण काही काही जणांना मेथी खूप कडू लागते म्हणून ते मेथीचे लाडू खायला नकार देतात. पण आहे ना, मेथी ही रात्रभर पावडर करून दुधात भिजवत ठेवायची आहे, त्याच्याने ती कडू लागत नाही. इथे हा फ्राय केलेला डिंक मिक्सरच्या भांड्यातून काढून घेते. एकदाच फिरवायचं आहे भांडं. हे बघा, असा एकदाच एकदाच खूप बारीक होऊन जातो तो, त्याच्यामुळे एकदाच फिरवायचं आहे आणि त्याच्यामध्ये पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. ही मेथी बघा खरपूस अशी ब्राऊन होईपर्यंत भाजायची, म्हणजे तिचा कडवटपणा सगळा निघून जातो. ही पण तुपामध्येच फ्राय करायची आहे. त्याच्यानंतर ना हे तूप परत घेतले आणि मी याच्यामध्ये गूळ मेल्ट करून घेते. पूर्ण गुळाचा पाक करायचा नाहीये, फक्त गूळ हा वितळसपर्यंतच तेवढा टाकायचा आहे. हे बघा, गूळ पूर्ण वितळला आहे आणि लगेच काढून घ्यायचा आहे, नाहीतर त्याचा पाक होईल. असा गूळ पूर्णपणे त्याचे खडे वगैरे वितळलेत ना, तर साहित्यामध्ये मिक्स करून घ्यायचंय लगेच. अशा प्रकारे गूळ मिक्स केलाय, सगळं साहित्य मी एकत्र केलंय आणि पूर्ण मिक्स करून घ्यायचंय. कुठेच असं त्याला हे सोडायचं नाहीये, म्हणजे पूर्ण सगळ्या ठिकाणी कसं ते सगळं साहित्य एकत्र झालं पाहिजे. हे बघा, असं मी तर सगळं साहित्य एकत्र करून बघायचंय लाडू वळतो की नाही. लाडू इझिली वळला जातोय आणि तुमचा जर नसेल वळला जात ना, तर थोडंसं तूप गरम करून त्याच्यात घालायचंय आणि मग परत बघायचंय लाडू होतो की नाही. हे बघा, माझा तर झालेला आहे. अशा प्रकारे सगळे लाडू मी करून घेतलेले आहेत आता. हे बघा, मस्त असे माझे मेथीचे लाडू रेडी आहेत. खूप पौष्टिक असतात आणि बाळंतिणीसाठी तर खूपच चांगले असतात हे.
सो असा हा माझा आजचा छोटासा ब्लॉग होता. तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्स करून नक्की सांगा. बाय.